नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटच्या ट्रेडिंग चालकांनी लोकांना महिन्यात डबल पैशाचे आमिष दाखवून कोट्यावधी रुपयाची रुपयाला फसवण्याचा जणू धंदा सुरू केला. शेअर मार्केट चालक मात्र पसार झाला आहे. शेवगाव तालुक्यातील गदेवाडी येथे एके नावाचे शेअर मार्केटचे ऑफिस अमोल अशोक कदम यांनी सुरू करून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदारांना महिन्यामध्ये डबल पैशाचे आमिष दाखवून तालुक्यातील अनेक गुंतवणूकदारांनी या शेअर मार्केटच्या चालकाकडे बँकेच्या माध्यमातून आर टी जी एस करून लाखो रुपयाची गुंतवणूक केली होती. गुंतवणूक केलेल्या रकमेचा मात्र परतावा दिला नाही. परतावा मागण्यास गेलेल्या गुंतवणूकदारांना उडवाउडवीची उत्तरे दिली गेल्यानं आपली फसवणूक झाल्याचं दिसून आल्यानं शेवगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक यांच्याकडे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश चिटणीस अरुण मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जय शिवसंग्राम पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथराव इसारवाडे, किरण नाईक, राधाकिसन निकम, अनिता गणेश पाखरे, कृष्णा म्हस्के यांनी तक्रार दाखल केली असून शेअर शेअर मार्केट चालवणारे कोट्यवधी रुपयाला लोकांना गंडा घालून फरार झाले असून गुंतवणूकदारांनी डबल पैशाच्या आमिषापोटी गुंतवणूक केली, मात्र आता गुंतवणूकदारांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे.
नमस्कार, मी नवनाथ इसरवाडे, गदेवाडी. गदेवाडी येथील ए के नावाचं शेअर मार्केटचं ऑफिस चालू केलं होतं. तर त्या चालकाचं नाव आहे अमोल अशोक कदम. त्यांनी अशा गदेवाडीमधील गदेवाडीतील पंचकृषीमधले काही लोक व शेवगाव तालुक्यातील बरेच काही लोक त्यांना डबल परतावा देण्याचे आमिष दाखवले. आमिष दाखवल्याच्यानंतर त्यांनी बऱ्याच लोकांकडून पैसा गोळा केला. माझ्याकडून स्वतः चार लाख रुपये त्या त्यांनी घेतले. मी त्याला चेक दिला, आर टी जी एस झाले चार लाख रुपयाचे. मला म्हणाला का मी तुम्हाला डबल परतावा देतो. त्या परताव्याचे आम्हाला आमिष दाखवले व आम्ही त्या आमिषापोटी गेलो आणि पुन्हा परत त्याच्यावर एक दोन चार दिवसांनी त्याचे वडील आले, एम जी हेक्टर गाडी घेऊन आले. एम जी हेक्टर क्रमांक एम एच सोळा डी जी चाळीसशे ऐंशी नंबरची गाडी माझ्या घरी गदेवाडीला आली. त्याचे वडील होते, त्याच्यासोबत अजून तिघंजणं होते आणि ते तिघंजणं आलेले असता त्यांनी मला म्हणले का आता काय झालं, आपल्या ट्रेडिंगसाठी थोडा पैसा कमी पडला आहे आणि आपण जर पैसा लावला तर आपल्याला पैसा भेटन आणि मग आम्हाला भेटल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला देतो आहे, असे त्याच्या वडिलांनी परत मला आमिष दाखवले आणि माझ्याकडून एक लाख रुपये रोख स्वरूपाचे तो घेऊन गेला, त्याचे वडील घेऊन गेले. तर ते त्याच्याबरोबर तिघंजणं होते, अनोळखी व्यक्ती होते. ते अशीच त्यांची एक टोळी आहे आणि ती टोळी लोकाला आमिष दाखवती, आमिष दाखवून सनी लोकाचे पैसे हडप करतात. त्यांनी हा हडप करण्याचा धंदा धरला आणि आदरणीय आता आपले शेवगावचे पोलीस निरीक्षक बदाने साहेब, बदाने साहेबाकडे आम्ही अर्ज घेऊन गेलो.
आणि भदाने साहेबांनी आम्हाला अगदी व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं, जर तुमचे खरोखर पैसे जर गेलेले असेल, तुमच्याकडे जर सगळं टायटल क्लिअर असेल तर आम्ही ह्या अमोल कदमवरती योग्य ती कारवाई करू, असे आम्हाला पी आय भदाने साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिले.